पहिले नवराले हाक मारान टाइमले बी बाया. जर एखादी देराणी जेठाणी विचारा ना, जेठाणी का हो मंदिर काय दिगी नाही राहणार? हा ताई, त्या कानी अमळनेर जायला शेत बाजारले, आमना कारभारी कानी पवारमा जायला शेत, आमना कारभारी कानी धुळाला जायला शेत, आमना कारभारी कानी जळगाव जायला शेत, कारभारी धनी हसराय आती. वा दिना पप्पा करा का सत्यानाश? हा, पहिलं काहीच राहिल नाही. एक ठिकाणी कार्यक्रमले गो मी, कार्यक्रमले गो, जेवण करले ना, कार्यक्रम वई ग्या, रातना मुक्काम तटे मोठा बंगला होता, स्पेशल बेडरूम म्हण, आणि मना बाजूमा त्यासना बेडरूम होता. दोन्ही नवरा बायकोचा काय मा, तो भाऊ पायटामा उठना ड्युटीला जाना असेल, तो भाऊ उठना किचन रूममा ग्या चहा ठी राहता, मी देखी राहता. म्हणता, भाऊ चहा ठी राहना म्हणता. पडी पडी देखी राहता, ती बहीणनी बेडरूम माईनाच आवाज दिना, "शशी, तुम्ही चहा ठेवताय ना, माझा पण एक कप ठेवून द्या" म्हणे. मी ते उठेच बरं नको कळते. आणि मी जोर माराई मारी म्हणतो, "ताई," म्हणे, "काय बाबा?" म्हणता, "अहो भाऊ, तुना जीस भाऊ लागस का?" "नाही ना," म्हणे, "महाराज, नवरा आहे ना, लगीन करील ना." "नाही, तू नाव तरी शशी म्हणा, मला असं वाटलं तुना जीस भाऊ लागस." सर्व नियमाचं उल्लंघन झालं महाराज. हिंदू धर्माच्या नियमाचं उल्लंघन करून टाकलं लोकांनी. सांगेलच मी सर्व, थोडं थोडं बट सांगी जासू. सापडेले वावर करायले मग चात चात एक एक पीक बट लाई जासू. हा, कारण आई वावर काहीच न सापडेले मारे. हा? बराच वर्ष होई ग्यात ना. पिढोताले येवाल बी चार एक वर्ष झाले ना आता मला. 7 वर्ष होऊन गेले. ऐका, बोलू नका, बोलू नका, बोलू नका. मी विचारा ना तिथलंच उत्तर देतो, बिनकामनं बोलायला नाही. काय कीर्तन मग बसानंतर विनाकारण बोलायचं नाही. काय मत आहे बाबा तुमचं? खरं आहे का नाही? बिनकामनं बोलू नये. काय आहे आमच्या संतांचं प्रमाण आहे, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्मा. कीर्तनात व्यर्थ बडबड करायचं नसतं. बिनकामनं बडबड करो ते बेडूकना जन्म भेटस म्हणून कीर्तनमा बोलून. आपलं तत्व असं आहे, कीर्तनमा काय, पण असा चर्चामा बी मी फुकट बिनकामनं चाव येत नाही. हा, काय बोलेलनी किंमत व्हायला पाहिजे हो. आपला बोलेलनी किंमत होत नाही. बिनकामनं का बरं थको? जवळ कोणी एक कातर भेटत नाही, तो म्हण बोला चितच लागत नाही आला. लोक येडाच नाही माय, को बी बडबड करतं बिनकामनं. विठ्ठल, विठ्ठल.